नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना होती. तर बघा, आपली जी विद्यार्थी मित्रांनो तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला जी काही परीक्षा होणार होती विद्यार्थी मित्रांनो, ती परीक्षा ज्या विद्यार्थी मित्रांनो ते पुढे ढकलण्यात आलेली आहेत. याच्याबद्दल जो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ईमेल आला असेल किंवा ईमेल प्राप्त झाला असेल तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ईमेल I डीवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्हाला मेल आला असेल की परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे म्हणून. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याची जी काही नवीन सुधारित तारीख जे येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे दिले आहेत की सुधारित दिनांक ही सतरा नोव्हेंबरपासून जे विद्यार्थी मित्रांनो सतरा नोव्हेंबर रोजी याच वेबसाईटवर विद्यार्थी मित्रांनो तुमची जे सुधारित तारीख जे परीक्षेची ती जाहीर होणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची जे काही तेरा, चौदा आणि पंधरा तारखेची जी परीक्षा आहे ते आता पुढे ढकलण्यात आलेली आहेत. याबद्दल तुम्हाला ईमेल प्राप्त झाला असेल, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर नवीन एक्झाम डेट आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवर कळून जाईलच, त्याची अपडेटसुद्धा मी तुम्हाला देईलच. तर ही एक अपडेट होती. धन्यवाद.